स्त्रियांच्या वीस सवयी घरात दारिद्र्य खेचून आणतात. जी स्त्री झोपताना पाय धुणे टाळते ती लक्ष्मीला घराबाहेर हाकलते. जी स्त्री उंबरठ्यावर बसून शिंकते, खोकते त्या स्त्रिया सुद्धा दारिद्र्य घरामध्ये आणतात. शुक्रवारच्या दिवशी ज्या महिला या चुका करतात तर दारिद्र्याचे कारण बनतात महिलांच्या या वीस सवयी. नमस्कार मैत्रिणींनो, वाईट सवयी आणि दुर्गुण हे ना पुरुषांमध्ये असावेत ना महिलांमध्ये, पण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलेला देवी समान स्थान प्राप्त आहे आणि तिला घरची लक्ष्मी मानली जाते. म्हणूनच असे सांगितले जाते की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. परंतु काही महिलांच्या वाट वाईट सवयीमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते. पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयींना बदल सांगितले आहे, ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते, तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते. यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात संकटात सापडते. म्हणूनच हे जाणून घेणे आवश्यक आहे की कोणत्या वाईट सवयी आहेत ज्या महिलांना तातडीने सोडल्या पाहिजेत. एक, रात्री झाडू लावणे म्हणजे विशेषतः सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने घरातील धनलक्ष्मी रागावते. दोन, रात्री भांडी न धुणे म्हणजेच जेवणानंतर भांडी न धुतल्याने नकारात्मकता वाढते आणि दारिद्र्य येते. तीन, ताटात अन्न वाया घालवणे म्हणजेच देवी अन्नपूर्णा रागवते. चार, घरात जुने तुटके भांडे ठेवणे म्हणजेच वास्तुदोष निर्माण होतो. पाच, पाय धुवून झोपायचे विसरणे म्हणजेच शुद्धी न राहिल्याने घरात लक्ष्मी स्थिरावत नाही. सूर्यास्तानंतर केस विंचरणे हे अपशकुनी मानले जाते. रात्री पाणी उघडे ठेवणे म्हणजेच असे केल्याने दारिद्र्य येते असे मानले जाते. पाळणा, झोळी रिकामी ठेवणे अपशकुन मानतात. घरात मोडलेली झाडू ठेवणे म्हणजेच पैशाचा अपव्यय होतो, वाढतो. देवघरात धूळ जमू देणे म्हणजेच पूजा निष्फळ होणे. तुटलेली मूर्ती किंवा फोटो पूजेत ठेवणे म्हणजेच घरात संकट येतात. सकाळी उशिरापर्यंत झोपणे म्हणजेच घरात दारिद्र्य टिकते. देवळातून आणलेला प्रसाद वाया घालवणे ही मोठी चूक मानली जाते. घर रात्री घरात कपडे वाळत टांगणे अशुभ मानले जाते. घरात फाटकी झोपडीसारखी चटई वापरणे गरिबी वाढते. जास्त पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणे म्हणजेच जुनं पीठ घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. यामुळे रोज ताजं पीठ पीठ मळावं. घराची स्वच्छता न करणे विशेषतः सकाळी घर, किचन व देवघर अस्वच्छ ठेवल्यास लक्ष्मीची कृपा राहत नाही.
पती, सासू, सासरे किंवा वडीलधारी यांचा अनादर करणे, घरातील मोठ्यांचा अपमान करणे थेट लक्ष्मीला नापसंती आहे. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे, सूर्योदयाआधी झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते. देवाला रोज दिवा न लावणे, संध्याकाळचा दिवा टाळल्यास घरात अंधार व दारिद्र्य वाढते. तुळशीची पूजा न करणे, तुळशीमुळे घरात सात्विकता टिकते. तिची उपेक्षा दारिद्र्याला आमंत्रण देते. घरात सतत भांडण, वाद करणे, अशांत घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. उंबरठ्यावर बसणे किंवा शिंकणे, उंबरठा हे घराचे रक्षण करतो. तिथे बसणे किंवा अशुद्ध क्रिया करणे अशुभ मानले जाते. घरात सतत ओरडणे, शिवीगाळ करणे, नकारात्मक कंपन वाढतात व लक्ष्मी दूर जाते. कुणालाही घरातून संतापाने हाकलून देणे, विशेषतः भिकारी, स्त्री, ब्राह्मण व गुरुजनांना अपमानित केल्यास घरात दारिद्र्य येते. किचनमध्ये नळ टपकत ठेवणे, वाढणारे वाहणारे पाणी म्हणजेच निघणारा पैसा, त्यामुळे नळ दुरुस्त करावा. बाथरूमचा नळ गळत ठेवणे, पाण्याचा अपव्यय दारिद्र्य व आजार आणतो. रात्रीचे भांडे न धुता ठेवणे, घाणेरडी भांडी घरातील समृद्धीवर अपघात करतात आघात करतात. घरातील कचरा वेळेवर न काढणे, कचरा म्हणजे नकारात्मक ऊर्जा, घरात ठेवल्यास लक्ष्मीचा अपमान होतो. दरवाजाची साफसफाई न करणे, मुख्य दरवाजाजवळ घाण, चप्पलांचा ढीग असेल तर लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. देवघरात तुटलेल्या मूर्ती ठेवणे, तुटलेल्या जुजबी मूर्ती वास करणे म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण. घरात रडगाणी गाणे, सतत दुःख, तक्रारी, नकारात्मक बोलणे, घराची ऊर्जा खराब करणे. स्वयंपाकघरात झाडू ठेवणे, किचनमध्ये झाडू ठेवणे हे अन्नावर अपवित्रतेचे लक्ष लक्षण आहे. संध्याकाळी केस विंचरणे, संध्याकाळी केस विंचरल्याने पैशाचा अपव्यय होतो असे मानले जाते. पती पत्नीमध्ये सतत कलह, घरातील सर्वात मोठी चूक. एकत्र प्रेम, आदर व सौहार्द नसेल तर लक्ष्मी नांदत नाही. या चुका टाळल्या तर घरात लक्ष्मी आनंद, लक्ष्मीचा वास राहतो आणि आपलं घर आनंदी राहते. तर स्त्रियांनी या वीस सवयी जाणून घ्याव्यात आणि आपल्यात बदल करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.